नमस्कार, मी megharaj gaware, Kranti News चा संपादक. आपण बघितलं की पोलीस भरतीसाठी आज तिसरा दिवस आहे, तुम्ही आंदोलनाला उपोषणाला बसलेले आहेत. परंतु मी आता बसमध्ये येत असताना जे काही तुमचे पोलीस भरतीसाठी विद्यार्थी भरती देण्यासाठी गणेश खिंडीमध्ये जात होते, त्यावेळेस त्या विद्यार्थ्याला मी प्रश्न विचारला की पोलीस भरतीचं एका बाजूला आंदोलन चालू आहे, त्या बाजूला तू तिकडं सपोर्ट न करता तू पोलीस भरतीच्या ग्राउंडला जातोयस, त्याच्या मागं काय कारण आहे? तर त्यांनी सांगितलं की आता मी ग्राउंडला गेल्याच्या नंतर ग्राउंड जर माझा पाऊस आल्यामुळे कॅन्सल झालं तर मी आंदोलनाला जाणार आहे. ही जी काही पोरांमध्ये दुपट्टी भूमिका आहे, त्या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे?
आता ते दुट्टप्पे भूमिकेचे जे आहेत, आता कसं आहे, शेवटी ज्यांनी फॉर्म भरले बिचाऱ्यांनी त्यांना हॉल तिकीट आलं, त्यांना जाणंच आहे. आता ते असं तर नाही करू शकत आजचं ग्राउंड बोलून ते इकडे आंदोलन एवढं तर काही कोणी उदार नाही होऊ शकत आणि साहजिक होऊ पण नाही, कारण शेवटी त्यांचा प्रश्न आहे. कारण ग्राउंड जर नाही घेतलं त्यांनी परत त्यांचं नुकसान होऊ शकतं, बरोबर आहे, कारण त्यांचं वय बसतं. इथं जेवढे वय संपलेले म्हणजे ज्यांचं वय बाद झालेले, मग ते बी काही नाही, 5 दिवस 10 दिवस 15 दिवस असंच बाद झाले सर्वांचा, जास्त नाही. हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत, एकत्रित जमलेले. आम्ही 8 महिन्यापासून हा संघर्ष होतो, सर्व सोबत होय सर, 8 महिने झाले जवळजवळ. आणि आज आम्ही आज उद्या आणि परवा या 2-3 दिवसात हे करा. फक्त मला या माध्यमात आणि मी वयवाढीसाठी आम्ही संघर्ष करू, म्हणजे सगळंच ACBचं असन किंवा उद्या पाऊस आहे, हा तुम्ही पाहत असाल महाराष्ट्रात रोज 4-4 5-5 मुलं इंजर्ड, कोणचे पाय मोडतात, कोणचे हात मोडतात, कोणचं काही काही मोडून राहिले, कारण का पावसात भरती घेत आहे, मुलं घसरून पडतात, गाळे इथं पळायचं असतं एवढं ग्राउंडवरती आणि ते प्रॉब्लेम क्रिएट होतात. आणि वयवाढी संदर्भातलं काही 50-60 म्हणजे लाख एक मुलं असतील बुवा, 17 लाख फॉर्म भरून लाख एक मुलं असतील का त्यांनी काय केलेलं आहे का त्यांना डावलले. आणि जी आजची भरती हे मुलं जे तुम्ही म्हणले ना ते ग्राउंडला गेले, हॉल तिकीट मी त्यांना विचारलं वगैरे, तर ते जातात ना, तर ते ह्या पोरांची कृपा, यांनी आंदोलन केले होते, आम्ही स्वतः मी होतो त्याच्यामध्ये आजान सगळे, म्हणून ती भरती निघली. फक्त एवढंच झालं की ती भरती 31 डिसेंबरच्या आत काढायची होती, परंतु तिथे निघली नाही, म्हणून आमची ती वयोमर्यादा ओलांडली गेली आणि त्यामुळे ह्या मुलांना संधी भेटली नाही. एवढंच आहे. फक्त एक विशेष संधी म्हणण्यापेक्षा एक संधी म्हणजे एक हक्क येत होतं, संधी नाही म्हणता यायचं, पण आपण एक संधी म्हणू थोड्या वेळेसाठी, तर ती संधी मिळणं गरजेचं आहे त्या विद्यार्थ्यांना, जेणेकरून एवढं, कारण 3 दिवस आमच्या इथं आता मुलींना काय झालं, पावसामुळे आम्ही इथं हॉस्टेलला ठेवले, जवळजवळ 25 एक मुली आहेत, सगळ्या चंद्रपूर, भंडारा, गोंदिया तिकडून एवढं लांबून आलेल्या मुली सगळ्या, म्हणजे ह्या गोष्टी त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट वयवाढ व्हावा ही आमची इच्छा. आणि हा विशेषतः म्हणजे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगेल की येत्या 22 तारखेला म्हणजे परवा दिवशी, आज 20 21 आणि 22 शनिवारी आम्ही या ठिकाणी आमचा शेवटचा विद्रोही आंदोलन असणार डायरेक्टली, म्हणजे रास्ता रोको असणार भयंकर. आणि यामध्ये आम्हाला विशेषतः म्हणजे पुण्यातील काही संघटना असतील,
रस्ता रोकोचा मार्ग काय असणार?
हा रस्ता रोकोचा मार्ग आपला कलेक्टर कार्यालयाच्या तिथून असणार आहे, असं कलेक्टर ऑफिस समोरच असणार आहे, तिथूनच सुरुवात होणार आहे आमची. मोर्चा इथून निघणार आणि रस्ता रोको फायनली त्या ठिकाणी होणार आहे. याच्यामध्ये इथले स्थानिक आमदार असणार आहेत, खासदार असणार आहेत, बाहेरचे पण जे ऍक्टिव्ह आमदार खासदार आहेत ते पण असणार आहेत. आता मी सर्वांचंच
धंगेकर साहेब आले होते आज, त्यांनी काय आश्वासन दिलं?
धंगेकर साहेब आले होते आणि तो मोर्चा जो निघतो तो धंगेकर साहेबांच्या नेतृत्वाखालीच निघणार आहे. विशेष म्हणजे हा तो मोर्चा निघणार आमचा धंगेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, रोहितदादा पवार असेल, सुप्रियाताई सुळे असतील, एवढे व्यक्ती महान या ठिकाणी येणार आहे आणि आम्हाला ते मदत करणार. त्यांनी स्वतः सांगितले, स्वतः धंगेकर साहेबांशी मी पण बोललो होतो, दुपारी आले होते, त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना आश्वासन दिलं आज आणि उद्या पहा, नाहीतर डायरेक्टली आपण सोमवारी शनिवारी मोर्चा असणार डायरेक्ट आणि चक्काजाम मोर्चा फुल अँड फायनल.
बरोबर.
निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी उठणार पण नाही. मग काही जरी झालं तरी चालेल, कारण का तसं पण या मुलांना जर संधी मिळाली नाही तसं पण यांचं काही नाही, यांना आयुष्यभर मातीच काढायची अशी गमत जर संधी नाही मिळाली तर. त्याच्यामुळे संधी ही मिळालीच पाहिजे त्यांना, एक फॉर्म भरायला संधी भेटली पाहिजे. ते नोकरी मागत नाही, हक्क पैसे मागत नाही, अनुदान मागत नाही, कर्ज मागत नाही, काहीच नाही, फक्त एक फॉर्म भरायला संधी एवढंच आहे. त्याच्यामुळे त्यांना ते मिळावं ही एक विनंती आहे मुद्द्यांवर.
बरोबर. इतका पाऊस चालू आहे, परंतु तुम्ही सांगितलं की 25 एक मुली आहेत, त्या 25 मुली इथं पावसामध्ये कसं काय नियोजन त्यांचं?
त्यांचं नियोजन इथं दररोजचं जे काही व्यवस्थापन असेल, जे धंगेकर साहेब आहेत त्यांनी काही जेवणाचं जे काही सर्व व्यवस्था केलेली, जे काय सर आहेत, आम्ही बाकीचे काही जे लोक आहेत त्यांनी त्यांचं जेवणाची व्यवस्थापन केलेली. पण अशी मुलांची आज बेकार परिस्थिती आहे की त्यांचं चहा पिण्याचं पण आवड आहे. आज इथं तुम्ही बघता, इथं पाऊस भरला, इथं या सरकारने आमच्यासाठी काय कुठं ठेवलं बघा, ते साईडला नाली, त्या ठिकाणी मशानभूमीत आम्हाला झोपवले.
स्मशानभूमीत.
मायबाप सरकारने तेवढं तरी विचार करायला पाहिजे. जे 2022-23 फक्त आमचा एक साधा मुद्दा आहे. 2022-23 विधानसभेमध्ये गृहमंत्री साहेबांनी काय केलं होतं की बाबा तुम्हाला 22-23 नुसार तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांचं वय जरी भरती 24ला निघेल तरी ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. पण
एवढं तुम्ही उपोषण करताय, आंदोलन करताय, हे सरकार गडबड कशामुळे करताय?
सरकारी
ते काय ते निवडणुकीमुळं
आता खरं बघायला गेलं तर सरकार गडबड का करतं याचं उत्तर कोणाकडे नाहीये. पण पावसाळा चालू असून सुद्धा ग्राउंड चालू आहे. हे विद्यार्थी इकडे वयवाढीसाठी आंदोलन करतायत, तर सरकारने कुठेतरी विचार करायला पाहिजे होता. एक तर पावसात ग्राउंड घ्यायची गरजच नाहीये, पहिली गोष्ट. घेतलंय ते घेतलंय, बरेचसे मुलं इंजुर्ड व्हायला लागलेत. आज पावसाचं मुलं आज पुण्यातून किंवा बाहेरच्या जिल्ह्यातून मुंबईला गेले आणि आज सकाळी तिथे गेल्यावर काय सांगितलं की तुमची तारीख 27 आहे, 5 दिवसांनी. बाहेरून येणे जाणं सोपं नसतंय, गरीब घरचे मुलं असतात, यायला जायला 1000-1500 एकमेकांकडून उसणं घेऊन मुलं येतात, एवढं सोपं नाही. तर हे बरेचसे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न की वयवाढ, वयवाढ जर यांना वयवाढ नको, यांना पाहिजे फक्त फॉर्म भरण्यासाठी एक संधी, तर त्यांच्या बाजूने कोणी बोलायचं नव्हतं. तर आज सगळे एकत्र येऊन यांनी इथं 3 दिवस झालं उपोषण चालू ठेवलंय आणि आज ठरवलेलं आहे की 22 तारखेला म्हणजेच शनिवारी विद्रोही आंदोलन म्हणजेच काय तर पुण्यामध्ये कलेक्टर ऑफिसच्या इथं रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. आणि त्यामुळं जे पण विद्यार्थ्यांना पावसामुळे त्रास होतोय, आता बरेचसे विद्यार्थी म्हणत असतील की आमचा फॉर्म भरून झालाय, आम्हाला काय गरज नाही, तसं नाहीये. आज पावसाळ्यात तुमचं सुद्धा हाल होतंय आणि हे 50-50 हजार विद्यार्थी आले म्हणून काय तुमचं काय नुकसान होणार नाही. ज्याच्यात दम आहे, ज्यांना मेहनत घेतली तोच लागणार आहे. फक्त यांना एक संधी भेटलीच पाहिजे आणि सरकारनं यावर विचार करायला हवा होता. आणि पुढे वेळ होता, पावसाळा 3 महिना होता, सरकार व्यवस्थित बैठक घेऊन एक मुद्दा मांडून व्यवस्थित निर्णय घेऊ शकत होतं. पण एवढ्या उभ्या पावसात सुद्धा ग्राउंड चालू ठेवलंय तर कुठेतरी सरकारचं चुकतंय. आता चुकतंय कोणाचं हे त्यांनाच माहिती. पण निर्णय चुकीचा झालाय, विद्यार्थ्यांवर सगळ्याच अन्याय होतोय. या वयवाढीच्या विद्यार्थ्यांवर सुद्धा अन्याय होतोय आणि आज जो पावसात भरती देतोय तो फक्त मजबुरीने जातोय. तुम्ही जसं की म्हणला मगाशी बसमध्ये मी एका विद्यार्थ्याला विचारलं, पण तो जाताना मनातून घाबरत जातोय की मी जर नाही गेलो आणि उद्या जर भरती कॅन्सल समजा पुढे नाही ढकलली तर मला जो चान्स भेटलाय तो पण जाईल. तो चान्स गमावण्यापेक्षा मी आज गेलो, जेवढे पण मार्क्स पडतील तेवढे पडतील, माझ्या नशिबात जेवढं असेल. ह्या सिच्युएशन मध्ये प्रत्येक विद्यार्थी जाऊन येतोय. आज सोशल मीडियावर कमेंट बघा, प्रत्येक विद्यार्थी नाराज आहे सरकारवर की पावसाळ्यामध्ये ग्राउंड होणं शक्य नाही. समजा माझं ग्राउंड 47 मार्काचं आहे तर मला 40च पडतायत, कुठे 35च पडतायत, अशी कंडिशन मुलांची झालेली आहे. म्हणजे जो परफॉर्मन्स यायला पाहिजे तो परफॉर्मन्स पावसामुळे येत नाहीये. तर ह्या दोन्ही गोष्टींवर योग्य निर्णय होण्यासाठी, म्हणजे आता 2 दिवस झालं ग्राउंड चालू आहे, अजून मुंबईचे तारखा पडल्या नाहीयेत किंवा अजून बाकी जिल्ह्यांचं ग्राउंड हे म्हणजे चालू नाही झालेलं, तर ह्या 2 दिवसामध्येच निर्णय होणं गरजेचं आहे.
तुम्ही मगाशी बोललो की स्मशानभूमीमध्ये आम्हाला झोपवलं जातं, एकदा स्मशानभूमी दाखवता का कुठे?
ठीक आहे, समज या की. या इथे.
स्मशानभूमी.
आज ठीक आहे, या आता अवस्था आहे, आमची मुलं इथे झोपले.
इथं बघितलं जातंय की मोठमोठ्या पुण्यामध्ये फ्लॅटमध्ये जरी राहायचं असेल तर मच्छरांनी जवळपास माणसाला नको नकोसं होतंय. हे जे काही उद्याचं भविष्य महाराष्ट्राचं घडवणार आहेत हे विद्यार्थी आज खऱ्या अर्थाने इतक्या मच्छरामध्ये झोपतायत, नको नको ते दिवस काढताना दिसत आहेत, वरून पाऊस पडतोय, चहामध्ये 1/2 करणारे विद्यार्थी आज इतके दिवस काढतायत, इतके हाल काढताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये विद्यार्थिनी आहेत, या सगळ्यांचे हाल खऱ्या अर्थाने या सरकारनं बघणं तेवढंच गरजेचं आहे. आणि त्यांची एक छोटीशी मागणी आहे की आम्हाला वय वाढ पण नको आहे, फक्त एक संधी हवी आहे, ती म्हणजे फॉर्म भरण्यासाठी, आणि ती संधी देखील या सरकार देताना दिसत नाहीये. परंतु रवींद्र धंगेकर जे काही कसबाचे आमदार आहेत ते इथं आल्याच्या नंतर त्यांनी आश्वासन दिलंय की आपण जे काही विद्रोही आंदोलन या सरकारच्या विरोधात आपण करणार आहे ते आंदोलन 22 तारखेला असणार आहे आणि ते आंदोलन खऱ्या अर्थानं रस्ता रोको आंदोलन असणार आहे, पुणे कलेक्टर ऑफिस पर्यंत ते आंदोलन असणार आहे. परंतु हे आंदोलन झाल्याच्या नंतर पण या सरकारचे डोळे उघडतात का हे बघणंच तेवढं गरजेचं आहे. मी megharaj gaware, क्रांती न्यूजचा संपादक. तुम्ही बघत होता kranti News. धन्यवाद.